मित्रांनो, लग्नाचे भन्नाट व्हिडिओ हे सोशल मीडियावर नेहमीच व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ हे गमतीशीर असतात, तर काही विचार करायला भाग पाडतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे, ज्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. लग्नासाठी आलेले पाहुणे मंडळी खाण्यासाठी चक्क चिप्स आणि स्नॅक्सवर तुडून पडल्याचं पाहायला मिळते. यात नवरदेवही मागे राहिलेला नाही आहे. मित्रांनो, ही घटना उत्तर प्रदेशातील हमीरपूर येथील असून जिथे सामूहिक विवाह सोहळ्यासाठी आलेल्या पाहुण्यांनी अक्षरशः खूप गोंधळ घातला. चिप्सच्या पाकिटासाठी ते भिडले, एकमेकांच्या जीवावर उठले. याच दरम्यान हाणामारी देखील झाली. लोक चिप्सच्या बॉक्ससाठी, पाकिटांसाठी एकमेकांना मारू लागले. लग्नमंडपात चेंगराचेंगरी झाली. लोक मिळेल ते चिप्स पाकिटं घेऊन पळत होते. हा सामूहिक विवाह कार्यक्रम हमीरपूरसाठी शहरात आयोजित करण्यात आला होता. पाहुण्यांच्या या कृतीने कार्यक्रमाची वाट लागली. चिप्स आणि स्नॅक्सवरून इतकी हाणामारी झाली की उकळता चहा एका मुलीच्या अंगावर सांडला गेला. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. यानंतर आयोजकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. लग्नातील पाहुण्यांसाठी अन्नपदार्थांची सोय करण्यात आल्याचं काही लोकांनी म्हटलं आहे, तर काहींनी नीट व्यवस्था नसल्याने गोंधळ उडाल्याचं सांगितलं जात आहे. पण मित्रांनो, आयोजकांनी त्यांचं काम केलं, पण पाहुणे मंडळींनीही थोडंफार व्यवस्थितपणे वर्तन करून जर जेवण केलं असतं तर असा गोंधळ उडाला नसता. या लग्न सोहळ्याची सर्वत्र जोरदार चर्चा रंगली आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती